पर्यावरण, प्रदूषण, वाढती महागाई, आरोग्य यासारख्या संकटांना माणसांना सामोरे जावे लागत आहे. कोणताही वैद्यकीय उपचार आता न परवडणारा झाला आहे. या सर्व अडचणीवर मात करण्यासाठी आरोग्य विमा हीच काळाची गरज असून नागरिकांनी तो काढावा, असे आवाहन प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर एम के इनामदार यांनी केले आहे. अकलूज येथील डॉक्टर एम के इनामदार यांच्या अश्विनी रुग्णालयात सालाबादप्रमाणे यंदाही माळशिरस तालुक्यातील पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्याप्रसंगी आयोजित समारंभात डॉक्टर एम के इनामदार यांनी आरोग्यविषयक माहिती दिली. माळशिरस तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील पन्नास पत्रकारांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली.
नाही. त्यामुळं कोणीसुद्धा सगळ्या लोकांना सांगून मेडिकल इन्शुरन्स घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. म्हणजे मी चार वर्षापूर्वी प्रयत्न केला होता की इथे काउंटर ठेवलं होतं आणि विमा हे करा म्हणून, पण लोक प्रतिसाद देत नाही. परंतु अतिशय कमी ह्याच्यामध्ये प्रीमियममध्ये हा प्रत्येकाने पाच लाखापर्यंत तरी विमा घ्यावा असं माझं मत आहे. कारण का कुठलाही आजार असला की आता झटपट दोन तीन लाखाचं बिल होतं, दोन लाखाचं बिल होतं. त्यामुळे पाच लाखापर्यंत बिल विमा सगळ्या लोकांनी काढावा अशी माझी कळकळीची ही सामान्य माणसाची राहिलेलीच नाही. त्यामुळं कोणीसुद्धा सगळ्या लोकांना सांगून मेडिकल इन्शुरन्स घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. म्हणजे मी चार वर्षापूर्वी प्रयत्न केला होता की इथे काउंटर ठेवलं होतं आणि विमा हे करा म्हणून, पण लोक प्रतिसाद देत नाही. परंतु अतिशय कमी ह्याच्यामध्ये प्रीमियममध्ये हा प्रत्येकाने पाच लाखापर्यंत तरी विमा घ्यावा असं माझं मत आहे. कारण का कुठलाही आजार असला की आता झटपट दोन तीन लाखाचं बिल होतं, दोन लाखाचं बिल होतं. त्यामुळे पाच लाखापर्यंत बिल विमा सगळ्या लोकांनी काढावा अशी माझी कळकळीची.